छोटासा एक प्रयत्न आहे. तुमची जी भागदौड आहे, तुम्ही जे आज एवढं विश्व उभं केलंय गावावरून दुर्गवाडीतून येऊन आणि एक मोठं एक प्रस्थ आमच्यासाठी ते प्रस्थ आहे, तुमच्यासाठी अजून ती सुरुवात असेल बहुतेक, पण आम्हाला ते प्रस्थ दिसते. पण त्याची सगळी कशी वाटचाल झाली याच्याबद्दल काही तरुण पिढीला प्रश्न पडलेले मनातले प्रश्न मी आपल्यासमोर विचारत आहे. दादा, मराठी माणूस व्यवसायामध्ये म्हणजे आम्ही बघतो की गुजराती, मारवाडी आणि असे बरेचसे लोक आपल्याला दिसतात की आपण फक्त त्यांच्याकडेच काहीतरी साहित्य घ्यायला जातो. तर एक मराठी माणूस आणि तो पण व्यवसायामध्ये कसा काय उतरला आणि हा व्यवसाय करायचा विचार तुमच्या मनात कसा आला, याबद्दल जरा आम्हाला सांगितलं तर बरं पडेल.
मी सर्वांनी जरा शांत राहा. प्रथम मी आपल्या मंडळाचा आभारी आहे की आज तुम्ही मला इथे व्यासपीठावर बोलण्याची संधी दिली. मी प्रथम मुंबईला आल्यानंतर मॅपकोमध्ये मी काम केलं. जवळजवळ मी 22 वर्ष जॉब केला, सर्व्हिस केली. आणि मॅपकोमध्ये सर्व्हिस करत असताना मी सुपरवायझर होतो मॅपकोमध्ये. हॅलो, मी मॅपकोमध्ये सुपरवायझर होतो. तर मॅपकोचे मुंबईमध्ये जवळजवळ 40 आउटलेट होते. अजूनही काही आहेत त्याच्यातले. ते 40 शॉप होते आणि मी शॉपवरती जाऊन बसायचो, त्या व्यापाऱ्यांच्यामध्ये बसायचो. तर त्यांचा तो सगळा व्यवसाय पाहिल्यानंतर मला पण वाटायचं कधी आपण पण काहीतरी करावं. आणि एकदा अशी, हॅलो,
लहान मुलांनो, आपण थांबवायचा का कार्यक्रम आता कोणी?
शॉप आहे डायमंड गार्डनच्या बाजूला, तिथे मी बसलो होतो आणि तिथे एक पुरुष पुरणपोळीचं पॅकेट घेऊन त्या शॉपवरती द्यायला आला. तर मी त्या मॅडम होत्या शॉपच्या ज्या ओनर चालवणाऱ्या शॉप, तर त्यांना मी विचारलं, हा माणूस पुरणपोळी देतोय, हा कुठे बनवतो, काय कसं काय? तर ती मॅडम मला बोलली की हा BSTमध्ये जॉब करतो आणि याची मिसेस पुरणपोळ्या बनवते आणि तो आम्ही संध्याकाळी जॉबवरून आल्यानंतर पुरणपोळ्या आम्हाला देतो आणि त्या आम्ही विकतो. असा तो बऱ्याच शॉपला तो देतो. तर मला बोलली ती मॅडम, बोलली की तू पण असं काहीतरी कर, आम्ही ठेवू. म्हटलं चालेल, प्रयत्न करतो म्हटलं. आणि मी ही कल्पना घरी येऊन मिसेसला बोललो. म्हटलं असं असं आहे की संध्या मॅडम आपल्याला असं असं म्हणतायत की तुम्ही काहीतरी बनवा आणि दुकानावरती ठेवू आणि विकू. आणि मग आम्ही सुरुवात केली. एकदम जास्त नाही, थोड्या प्रमाणात सुरुवात केली आम्ही बनवायला. म्हणजे जी घरची कढई असते आपली, त्या घरच्या कढाईवरती आम्ही एक आयटम पहिला चकली बनवायला सुरुवात केली.
आणि आम्ही रात्री 9-10 वाजता सुरुवात करायचो बनवायला आणि ती बनवल्यानंतर ती पॅकिंग करायचो. मग मी मध्ये 2-10 जाऊन पॅकिंग मटेरियल घेऊन यायचो, पॅकिंग करायचो आणि सकाळी मी जातेवेळी असे मँगोचे शॉप होते माझे चांगले रिलेशन होते त्यांचे, तर ते एक राणीवालीमध्ये होते, एक हल्लीला होतं, चेंबूरला 2-3 शॉप होते. तर त्या शॉपवरती मी ही चकली घेऊन जायचो आणि मग ते शॉपवाल्यांनी ठेवायला सुरुवात केली. त्याच्यामध्ये आणखी नंतर मला सजेशन्स आले की असं नाही असं बनवा, असं नाही असं बनवा. मग ती क्वालिटी मी सुधरत गेलो. नंतर ती शॉपवाल्यांना खूप आवडायला लागली. मग नंतर माझ्याकडे अजून महिला आल्या की आम्हाला भाऊ तुम्ही द्याल का माल विकायला, तर म्हटलं देईन. त्या महिला माझ्याकडून घेऊन जायच्या माल, आम्ही घरी बनवायचो, घरच्या घेऊन जायच्या आणि त्या विकायच्या, त्या घरोघरी विकायच्या. नंतर मग मी आणखी प्रायव्हेट शॉप करायला लागलो, प्रायव्हेट शॉप करायला लागलो. आणि मग असं करता करता तो व्यवसाय वाढत गेला आणि नंतर आम्हाला आणखी त्या लाईनमधले कारीगर मिळायला लागले. आणि तो जो एक प्रोडक्ट आमचं होतं त्या एका प्रोडक्टचं आता जवळजवळ आमच्याकडे 40 ते 45 प्रोडक्ट झाले. आणि जो आम्ही त्या घरच्या कढईवरती आम्ही जो माल बनवायचो तो आता आमच्याकडे 2.5 लाखाचा एक फ्रायर, त्याच्यामध्ये 120 लिटर तेल बसतं, असे 2 फ्रायर आहेत. अशा 2 फ्रायरमध्ये माल आमच्याकडे बनतो आणि सगळं आता ऑटोमॅटिक प्लांट आहे. जवळजवळ 50-60 लाखाची आमची इन्व्हेस्टमेंट झाली आहे त्याच्यामध्ये. परंतु सांगण्याचं तात्पर्य हे काही सुरुवातीला आम्ही एवढं केलं नाही, याच्यामध्ये आमची 20 वर्षे गेली. आम्ही सुरुवात केली ती 1,500 रुपयापासून सुरुवात केली होती आणि आता आमचा वर्षाचा जवळजवळ टर्नओव्हर 3 करोडपर्यंत आहे. तर अशा प्रकारे मी तुम्हाला एवढं सांगू शकतो बंधूंनो की प्रत्येकाने व्यवसायात उतरायला पाहिजे. आणि असं काही नाही की आपण व्यवसायात उतरून सक्सेस होऊ की नाही, केव्हाही तुम्ही पॉझिटिव्ह विचार करा आणि तुम्हाला जो आवडेल तो व्यवसाय करा. असं नाही की नमकीन किंवा फूड इंडस्ट्रीमध्येच उतरायला पाहिजे, कोणत्याही इंडस्ट्रीमध्ये उतरा. तुम्हाला ज्याचं नॉलेज आहे, नॉलेज नसेल तर नॉलेज घ्या, त्याच्यासाठी त्या क्षेत्रामध्ये काम करा. अजून काय प्रश्न आहेत का?
प्रश्न बरेच आहेत, पण सगळ्या प्रश्नांची उत्तरं दादा एकाच प्रश्नात देत आहे.
हाच वेळ
तुम्ही आम्ही प्रश्न विचारतो आणि खूप छान सांगताय, जे केलंय ते सांगायला खूप छान वाटते, बरं वाटते. पण हा प्रश्न आहे, पण त्याच्यामध्ये तुम्हाला
हाच व्यवसाय करायचं हे कधी ठरवलं?
हा व्यवसाय 2000 सालामध्ये आम्ही ठरवला. 2000 सालामध्ये आम्ही सुरुवात केली.
म्हणजे प्रश्न असा आहे की बरेचसे व्यवसाय आहेत,
त्या वेळी माझं वय जवळजवळ 37 वर्ष होतं ज्या वर्षी मी सुरुवात केली.
37 वर्षामध्ये लग्न झालेलं होतं आणि पण हाच व्यवसाय म्हणजे जसं तुम्ही म्हणालात की मला चकली हा तुम्ही एक, मग तो चकलीच का निवडला, लाडूच का नाही निवडला किंवा अजून दुसरा असा आयटम का नाही, मग चकली असं काय स्पेशल म्हणजे का तेच फक्त असं, त्याच्याबद्दल थोडंसं.
चकलीमध्ये म्हणजे मी त्या शॉपमध्ये पाहिली होती, तिथे चकली विकायला आलेली होती, ती काउंटरला माल होता, म्हणून मी तो पहिला
म्हणजे तुम्ही पहिले चकलीपासून इनिशिएट केलं आणि नंतर तुम्ही व्यवसाय.
त्याच्यानंतर आम्ही लाडू बनवतो.
हां, आता तुमचा प्रश्न मुद्दा आहे, मी थोडेसे प्रश्न आहेत पुढील. व्यवसाय म्हटला की त्याला भांडवल आलं. हे भांडवल उभं करायचं ह्या विचारानेच बरेच तरुण तो विचारच सोडून देतात.
हां,
म्हणजे भांडवल म्हटलं की घरामध्ये जर मी माझ्या आईला बाबांना सांगितलं की आपलं काम नाही आहे, तू आपली नोकरी कर, असाच संदेश मिळतो. पण हे भांडवल तुम्ही कसं उभं केलं? मला वहिनींना विचारावंसं वाटेल की घरातील एक स्त्री जेव्हा पुरुषाच्या मागे उभी राहते तेव्हा हे असं चित्र आपल्यासमोर उभं राहतं, मग ते कोणत्याही क्षेत्रात असू दे. वहिनी, मला तुम्ही सांगा की दादांना जेव्हा हा प्रश्न तुमच्यासमोर, म्हणजे मी बघायचो दादाला राणीबागेच्या इथे आम्ही भायखळ्याला राहायचो आणि तो मॅपकोच्या स्टॉलला यायचा, मला तेव्हा काही माहिती नव्हतं. पण आता त्यांनी सांगितलं की ते तिथून त्याला ती चालना मिळाली. पण मला असं वाटतं की दादा, तुमच्या ज्या काही यशामध्ये जो श्रेय असेल तो वहिनीचा नक्कीच असेल. वहिनी, मला जरा सांगा की भांडवलच्या बाबतीत कशी तरतूद झाली?
आम्ही करत गेलो आणि त्यातूनच भांडवल उभं केलं आणि मुंबई बँकेने सहकार्य केलं. मुंबई बँक.
ओके, म्हणजे इथे वहिनींना सांगायचं आहे की इच्छा तिथे मार्ग आहे. आपण जर करत राहिलो करत राहिलो तर आपसुकच आपल्याकडे त्या संधी ओपन होतात. आणि डिस्ट्रिक्ट कोऑपरेटिव्ह बँकेमधून त्यांना, मुंबई डिस्ट्रिक्ट कोऑपरेटिव्ह बँकेमधून त्यांना त्याच्यासाठी अर्थसहाय्य मिळालं व त्यांनी हा व्यवसाय पुढे चालू केला.
मुंबई डिस्ट्रिक्ट कोऑपरेटिव्ह.
खूप छान. मला अजून जाणावंसं वाटेल नवीन पिढीच्या वतीने, या व्यवसायामध्ये तुम्ही किती जणांना रोजगार उपलब्ध करून दिला? म्हणजे आज आम्ही असा विचार करतो की मला एक नोकरी लागली पाहिजे, पण व्यवसायाच्या माध्यमाने आज बऱ्याच जणांना तुम्ही रोजगार दिला असेल, तर असे किती हात तुमच्याबरोबर जोडले गेले?
आता आमच्याकडे एकूण 18 स्टाफ आहे. त्याच्यामध्ये 10 जेंट्स आणि 8 लेडीज, प्लस आम्ही घरचे 3, म्हणजे टोटल आम्ही 21 माणसं सध्या आम्ही कार्यरत आहोत.
21 ही मॅजिक फिगर म्हटलं जाते. 21 मॅजिक फिगर बोलण्यामागचं कारण आहे, गणपतीला आपण ज्या दुर्वा वाहतो, जे मोदक वाहतो, ते सर्वांची जर टोटल 21 असते. तसेच मुस्लिम धर्मामध्ये 786 या नंबरला महत्व आहे, त्यालाही जर टोटल आपण केली तर तीही 21 येते. आणि कोणतीही गोष्ट आपल्या अंगवळणी पडायची झाली तर ती गोष्ट आपण जर 21 वर्षे केली, 21 दिवस केली, 21 वेळा केली, तर ती 22व्या वेळेला ती आपल्या अंगवळणी पडते. म्हणून हा 21 हा शुभ आकडा आहे. तुमच्या याच्यात पण आला की तुमच्या बरोबर जे जोडलेली सगळी मंडळी आहेत, इन्क्लुडिंग तुम्ही, आणि ती संख्या पण 21च आहे. म्हणजे गणपतीला अपेक्षित असं यश तुमच्याकडे आहे. हा बिझनेस करताना तुम्हाला येणारे चॅलेंजेस, म्हणजे एखाद्या वेळेला चॅलेंजेस येतो, एवढा माल मी बनवलाय तो कसा विकायचा, कसं करायचं, तर ह्याबद्दल थोडंसं जाणायला आम्हाला आवडेल. याच्यातल्या चॅलेंजेस काय आहेत, तुम्हाला ऑपॉर्च्युनिटी संधीच काय आहेत, त्या जर आम्हाला सांगू शकता.
इनिशियल स्टेजला ज्यावेळेस आपण सुरुवात करतो बिझनेसला, त्याच्यामध्ये खूप अडचणी असतात.
प्रत्येक नाही अशी नाही, मार्केटमध्ये कॉम्पिटिशन असतं. एकतर बाहेर गुजराती लॉबी जास्त आहे, ते आपल्याला जास्त महत्त्व देत नाही. परंतु जर आपण क्वालिटी आणि रेट हे जर आपलं बरोबर असेल, चांगली क्वालिटी आणि रेट रिझनेबल असेल, तर ते आपल्याकडून माल घेतातच.
इथे दादाने आपल्याला सांगितलंय, म्हणजे ग्राहक हा क्वालिटीवरच आपली गुणवत्ता ठरवत असतो. आपण क्वालिटी दिली आणि त्याबरोबर मराठी माणूस फायद्याचा विचार करत नाही, कारण तो महाराष्ट्रामधल्या लोकांसाठी जगत असतो. परप्रांतीय जे इथे आले, मी कोणाच्या विरोधात नाही आहे, परप्रांतीय जे आले ते फक्त इथे बिझनेस करायला आले आणि आपण इथे हा एक नाते जोडत असतो. त्यामुळे तो खूप चांगला तुम्ही मेसेज दिला, क्वालिटी मेंटेन ठेवताय, अशीच क्वालिटी आम्ही पण अनुभवतो तुमची की खूप छान आहे चकली. आज मला असं वाटते महाराष्ट्रामध्ये नंबर 1ला जर चकली असेल तर ती
गुरुप्रसाद
गुरुप्रसाद या प्रोडक्टची चकली जर कोणी घेतली नसेल तर दादाकडून ऑर्डर घ्या, घरपोच डिलिव्हरी मिळेल. आज त्यांची मला वाटते जो विस्तार आहे तो अब्रॉडपर्यंत त्यांचा माल जातो. बाहेर लोक घेऊन जातात, दुबई, अमेरिका ठिकाणी काही लोक त्यांच्याकडनं हा माल घेऊन जातात. तिकडे त्यांची मुलं असलेली त्यांना ते खायला बरं पडतं. शेवटचा प्रश्न जाता जाता, जास्त वेळ घेणार नाही, आम्हा तरुण पिढीला तुम्ही काय संदेश द्याल?
मी तरुणांना एवढंच सांगेन, नोकरी कराच, परंतु साईड बाय साईड एक साईड बिझनेस काही असायलाच पाहिजे. कारण माझा स्वतःचा अनुभव आहे. ज्यावेळेस मी हा चालू केला बिझनेस, त्याच्यानंतर 2000मध्ये चालू केला आणि 2005मध्ये आमची कंपनी गव्हर्नमेंटने बंद केली. आमचं सेमी गव्हर्नमेंट होतं, गव्हर्नमेंटने बंद केली. परंतु माझा बिझनेस असल्यामुळं मला त्या बंदचा तेवढा असर जाणवला नाही आणि तोच बिझनेस मी पुढे वाढवत गेलो. तसंच प्रत्येक तरुणाने जर साईड बाय साईड काही बिझनेस चालू ठेवला स्वतःचा, काही तुम्हाला ज्या क्षेत्रामध्ये आवड आहे तो करा. असं नाही की तुम्ही फूड इंडस्ट्रीमध्येच यायला पाहिजे, हॉटेल इंडस्ट्रीमध्ये जाऊ शकता किंवा आणखी गारमेंट इंडस्ट्री आहेत, बऱ्याच इंडस्ट्री आहेत, उद्योग भरपूर आहेत. करणारा आहे त्याला भरपूर आहे, न करणाऱ्याला सगळं निगेटिव्हच आहे. तर मी एवढंच सांगेन तरुणांना की प्रत्येकाने साईड बाय साईड काहीतरी व्यवसाय करा आणि त्या व्यवसायाची जोड तुमच्या कुटुंबाला मिळेल आणि जे तुम्ही नोकरीमध्ये करू शकत नाही ते तुम्ही व्यवसायातून साध्य करू शकता, एवढं मी नक्की तुम्हाला सांगेन.
खूप छान, खूप छान, खूप छान. खूप असं मोलाचं मार्गदर्शन तुम्ही आम्हा तरुण पिढीला दिलंय. नक्कीच आम्ही त्याचा आज इथून जाताना काहीतरी जेव्हा विचारलं जाईल उद्या तुम्हाला ऑफिस.
एक छोटा.